Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लग्नासाठी इथं झाली तुफान गर्दी. आपला जोडीदार शोधण्यासाठी विट्यात हे आले एकत्र.
विटा येथे तेली समाजाच्या वतीने भव्य वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत विनय पेटकर आहेत, संयोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. काय नेमकं सांगाल, भव्य असा हा मेळावा होतोय?
मेळावा, वधूवर मेळावा हे नेहमीच सर्वत्र होत असतात, परंतु आम्ही थोडंसं ह्या मेळाव्याला फाटा देत थोडंसं वेगळ्या, म्हणजे जे विधवा, विधूर आणि घटस्फोटित यांच्याकडे दुर्लक्षित हा जो आपला भाग आहे किंवा ह्या भागातील जे वधूवर आहेत त्यांच्याकडं आपलं समाजाचं थोडंसं दुर्लक्ष असतं आहे, मग त्याचे मेळावे घेणे हे फार अत्यंत गरजेचं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही त्याचं संयोजन करून आज ह्या ठिकाणी विधवा, वधूर आणि घटस्फोटित असा मेळावा आम्ही पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण आयोजित करीत आहोत. आणि ह्या कार्यक्रमाला खूप मोठा चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आज नाही म्हटलं तर 400-500 लोक या ठिकाणी उपस्थित आहेत की. आणि त्याचबरोबर आम्हाला हा कार्यक्रम करत असताना ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाऊ त्या त्या ठिकाणी त्यांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला भरघोस अशी मदत करत सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिल्यामुळं आज आम्हाला हा कार्यक्रम संपन्न करण्यास खूप मोठं अनमोल असं सहकार्य सर्वांच्याकडून मिळालं. कोणी तांदळाच्या पद्धतीनं केलं, कोणी रव्याच्या पद्धतीनं केलं, कोणी साखरेच्या पद्धतीनं केलं, कोणी पैशातून केलं, म्हणजे कोणी तेलातून केलं, म्हणजे जे जे अन्नदानासाठी जे काय जे शक्य आहे त्या त्या लोकांनी सर्वांनी पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्यांनी सर्वांनी म्हणजे खूप तुम्ही उपक्रम चांगला करताय म्हणून आम्हाला पाठीवर शाबासकीची थाप देत या ठिकाणी सर्वांनी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचंही सर्वांचं मी हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर ह्या कार्यक्रम करत असताना आमची मनापासून एकच इच्छा आहे की विधवा आणि विधूर यांचेच मेळावे व्हावेत, परंतु ह्या ठिकाणी घटस्फोटितांचं प्रमाण इतकं वाढत चाललं आहे की त्याच्यावर आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून आमची एक टीम काम करत आहे. तर त्या घटस्फोटितांचं प्रमाण कमी कसं होईल याच्याकडे आम्ही फार म्हणजे प्रयत्न करत असतोय. परंतु हे घटस्फोटित असतील, विधवा असतील, विधूर असतील, यांचंसुद्धा पुनर्जीवन व्हावं, तेही आपल्यासारखं जीवन जगावेत, हा त्यामागचा आमचा तळमळीचा आणि एक मनापासूनचा एक अगदी क्षुल्लक असा हेतू होता. त्या हेतू आम्ही साध्य करण्याच्या दृष्टीनं हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि त्याला सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला.
आज महाराष्ट्रभरातून अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. कसं नियोजन केलं, काय तुमची पुढील भूमिका असणार?
आम्ही 15 दिवस प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच तालुक्याच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमचा तेली समाज ज्या मोठ्या प्रमाणात आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्यांना विनंती करून त्यांना पत्रिका देऊन तसंच व्हॉट्सअपवरून सर्वांना पत्रिका पाठवून आम्ही हा मेळाव्याचे आयोजन केले. कसं असतं, मोफत दिलं तर त्याची किंमत राहत नाही, म्हणून आम्ही शुल्लक अगदी रजिस्ट्रेशनसाठी एक नाममात्र फी आम्ही आयोजित केली. कारण एवढा सगळा खर्चाचा डोंगर उभा करत असताना काही फुल ना फुलाची पाकळी घेतली तर त्याला काहीतरी अर्थ राहतो आणि त्याचबरोबर जो खर्च आपल्याला भागवायचा आहे तो सर्वच बाहेरून मिळतं अशातला भाग नसतो. त्यामुळं थोडाफार आम्ही शुल्क आकारून या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला. ह्या जेवढे मेंबर्स आमच्याकडे रजिस्ट्रेशन होणार आहेत त्यांची एक डाटा PDF आम्ही तयार चांगल्या प्रकारे करत आहोत आणि ती सर्वांना लगेच 2 दिवसात कशी पोच करता येईल ह्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्याची अंमलबजावणी करतो. कारण पुस्तक केलं की पुस्तक प्रिंटिंग करण्याला खर्च खूप येतो. मग पुस्तक प्रिंटिंग करण्यासाठी आपण काय करायचं तर तो खर्च काढायसाठी लोकांच्याकडनं जाहिराती गोळा करायच्या. आज मार्केटमध्ये एवढे मंदीचं सावट आहे की जाहिरात मागायला गेलं की लोक चेहरे पाडतात. म्हणून आम्ही ह्या वेळेला कुणालाही कसलीही 1 रुपयाच्याही मदत न मागता जेवढी काही आम्हाला मदत मिळाली त्या मदतीच्या माध्यमातून आम्ही हे कार्यक्रम करत आहोत आणि राहिलेली रक्कम आम्ही स्वखर्चातून स्वतःच्या खिशातून भरून हा कार्यक्रम आम्ही पूर्ण करत आहोत.
आज जर बघितलं तर समाजात अनेक जणांचे विवाह थांबलेले आहेत. कसं मग यासाठी काय पुढाकार तुम्ही घेताय, काय करता नेमकं?
आता विवाह थांबण्याची कारणं अनेक असू शकतात. यामध्ये आता जे मुलामध्ये आहेत, विधवा वधूवर घटस्फोटीमध्ये BTech आहेत मुलं, काय काय MTech आहेत, काय काय ठिकाणी वैचारिक मतभेद किंवा वैचारिक विसंगतीमुळं जरी त्यांचं घटस्फोटित झालं असेल तर अशा लोकांना उपेक्षित वंचित घटकांना प्रवाहात आणण्यासाठी विट्याची मंडळीने जे नियोजन केलं, संयोजन कमिटी, त्यामध्ये नानासाहेब मंडलिक असतील, निसर्ग फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक काम करतात. त्याचबरोबर आमचे मित्र जिल्हा बॉडीतले विनयजी पेटकर असतील, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे आमची सर्व विट्याची टीम असेल. खरंच या लोकांना प्रवाहात आणण्यासाठी हा उपक्रम अतिशय अतिशय कौतुकास्पद आहे. आणि खरंच ह्याच्या आधी सांगली जिल्ह्याचा इतिहास तेली समाजाचा काढायचा जर झाला, ह्याच्या आधी आमचे कैलासवासी रावसाहेब विभूते असतील, त्याचबरोबर आमचे दीपकजी भागवत असतील, विधवा वधूवर घटस्फोटीचा मेळावा त्यांनी परंपरा घेत होती, तीच परंपरा काही दिवसापूर्वी खंडित होत होती. याचं मनामध्ये शल्य नानासाहेब मंडलिक असतील त्याच्या सहकार्याने व्यथित होऊन बोलून दाखवलं आणि तीच परंपरा आम्ही पुढं कंटिन्यू करू. त्यासाठी हा विटाचा मेळावा उपेक्षित वंचित घटकासाठी, त्याचबरोबर विधवा वधूवर घटस्फोटीसाठी घेण्याचा मानस केला. खरंच कौतुकास्पद आहे. आणि एक जिल्हा सचिव निलेश संकपाळ आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्र राज्यभर युवा प्रदेश उपाध्यक्ष तेली समाज प्रांतिकचं काम करतोय. खरंच हा उपक्रम कौतुकास्पद आहे आणि त्यांना शुभेच्छा आहेत.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की तेली समाजाच्या वतीने या विटा या ठिकाणी हा मेळावा घेण्यात आला आहे आणि महाराष्ट्रभरातून अनेक लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि पुढे देखील तिची दिशा ठरणार आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.